मुरांबा या मालिकेत पंचवीस जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, अक्षय शशिकांतला शहाणपणा शिकवत असतो म्हणून शशिकांत त्याला म्हणतो, पोट भरलेलं असताना शहाणपणा शिकवणे सोपं असतं. तुझ्या नावापुढचं मुकादम हे नाव काढ, मग कळेल ना तुला तुझी किंमत. आणि तुझ्या नावावर एका महिन्यात एक लाख रुपये कमवून दाखव, मग मानलं तुला. तर अक्षय रमाचा हात पकडून म्हणतो, पुढच्या एका महिन्यात तुम्हाला मी स्वतःच्या हिमतीने एक लाख रुपये कमवून नाही तुम्हाला तुमच्या तोंडावर मारले तर माझंही नाव नाही. आणि आत्ता तेव्हाच तुम्हाला मी माझं तोंड दाखवेल. असं बोलून अक्षय रमाला घेऊन घराबाहेर पडला असतो. आत्ता अक्षय आणि रमा चॅलेंज पूर्ण करण्यासाठी नक्की काय करणार ते पाहणे हे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.